दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस रोजी अ, आजनी येथे राहणारे अ, इसमनामे संतोष उर्फ मुन्ना गुरुदयाल हारणे, वय बावन्न वर्ष, राहणार आजनी, हे अ, दुपारी अ, तीन ते चारच्या सुमारास आजनी परिसरामध्ये शेत परिसरामध्ये अ, शेळ्या चरण्यासाठी अ, घेऊन गेले असता अ, तेथे दोन अज्ञात चोर अ, एका मोटरसायकलवरती तिथे आले आणि त्यांनी अ, त्यांच्या बकरी चोरण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्यांनी जेव्हा विरोध केला असता या दोन्ही अ, आरोपी यांनी त्यांच्या डोक्यामध्ये अ, सत्तूर आणि अ, लोखंडी रॉड याचा दोन ते तीन अ, वेळा वार करून त्यांना गंभीर जखमी केले आणि त्यांची बकरी तिथून जबरीने चोरी घेऊन पळून गेले. या संबंधाची माहिती आम्हाला मिळाल्यानंतर आम्ही तात्काळ सदर घटनास्थळी जाऊन आम्ही पाहणी केली असता तर सदर अ, प्रकार घडलेला हा खरा प्रकार होता. तसेच जखमी यांना अ, चौधरी हॉस्पिटल येथे ॲडमिट केले, ते गंभीर जखमी आहेत. सध्या त्यांच्यावर उपचार चालू आहेत. सध्या परिस्थिती त्यांची तब्येत अ, थोडी ठीक आहे. तसेच यातील आम्ही तात्काळ आम्ही दोन ते तीन पथके पोलिसांची तयार करून, कारण त्यांची अ, ओळख काहीच आमच्यासमोर नव्हती, आजूबाजू परिसर सगळीकडे शोध घेऊन आम्ही त्यांना तीन तासामध्ये अटक केलेली आहे. सदरचे दोन्ही आरोपी हे कामठी येथीलच राहणारे, अ, त्यांची नावं अशी आहेत की प्रशीत प्रशिक प्रमोद रंगारी, वय सत्तावीस वर्ष, राहणार कुंभारी कॉलनी आणि आशिष मनोहर मेश्राम हा पण कुंभारी कॉलनीमध्ये राहतो. आम्ही दोघांनाही अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडे असलेली मोपेड गाडी आणि त्यांनी जे अ, जखमींना जे अ, ज्या हत्यारानं मारहाण केली ते दोन्ही हत्यारं आम्ही जप्त केलेले आहेत. आणि त्यानंतर सदर अ, गुन्हा घडल्यानंतर आम्ही तात्काळ सदर अ, कामठी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे अठरा अब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे अकरा आणि तीन पाच बी एन एसप्रमाणे आम्ही जबरी चोरीचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील तपास करीत आहोत.